आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि क्वांटम कम्प्युटिंग या दोन गोष्टींमुळे जगातल्या सगळ्या गोष्टी या बदलणार आहेत. त्या संदर्भात हे एक्सपिरियन्स सेंटर या ठिकाणी आहे आणि आज आपण IBM सोबत एक MOU देखील केलेला आहे. या MOUच्या माध्यमातून क्वांटम कम्प्युटिंगमध्ये काही यूज केसेस आपण तयार करणार आहोत. शेतीचं क्षेत्र असेल, लॉजिस्टिक्सचं क्षेत्र असेल, हेल्थकेअरचं क्षेत्र असेल, डिझास्टर मॅनेजमेंटचं क्षेत्र असेल, अशा सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांच्यासोबत आपण त्या ठिकाणी कोलॅबरेट करतो आहोत आणि त्यातनं चांगल्या प्रकारे लोकांना सस्टेनेबली कशा प्रकारे शेती करता येईल, शेती क्षेत्रात बदल कसे करता येतील किंवा इतरही क्षेत्रांमध्ये सिक्युरिटीच्या क्षेत्रामध्ये आपल्याला कसे बदल करता येतील, अशा सगळ्या गोष्टी या माध्यमातून त्यांच्यासोबत आपण डेव्हलप करणार आहोत. आणि त्यासोबत क्वांटम कम्प्युटिंगच्या क्षेत्रामध्ये जे एक मानव संसाधन आपल्याला तयार करायचं आहे तेही आपण IBM सोबत तयार करणार आहोत. नाही, निश्चितपणे बघा, याच्यामध्ये अगदी स्पष्टपणे दोन गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. एक, पहिल्यांदा लोकांचं आरोग्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आरोग्याचं रक्षण हे झालंच पाहिजे. त्यासोबत काही आस्थेचे विषय आहेत, तर ते आस्थेचे जे विषय आहेत तेही आपण त्या ठिकाणी त्याची काळजी घेऊ शकतो, त्यातनं मार्ग काढू शकतो. काही अशा ठिकाणी देखील आपण फिडिंगची व्यवस्था करू शकतो की ज्या ठिकाणी वस्ती नाही आहे किंवा कंट्रोल फिडिंगचा एक मागे विषय आहे, काही लोकांनी सांगितला होता. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आपण यातनं मार्ग काढू शकतो. हा वादाचा विषय नाही आहे, हा समाजाचा विषय आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं समाजाचं आरोग्य आणि समाजाची आस्था या दोन्ही गोष्टी विचारात घेऊन योग्य प्रकारे या ठिकाणी आम्ही मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. पहिल्यांदा तर या राज्य सरकारने असा कुठलाही निर्णय घेतलेला नाही. 1988 सालापासून हा निर्णय या ठिकाणी महाराष्ट्रात लागू आहे. 88 साली याचा GR काढण्यात आलेला आहे. अनेक महानगरपालिकांचे मी आता त्या ठिकाणी मलाही माहीत नव्हतं, मलाही मीडियातनं समजलं, मलाही माहीत नव्हतं की अशा प्रकारचा निर्णय आहे. पण ज्यावेळी मी बघितलं तर अनेक महानगरपालिकांना मी विचारलं की तुम्ही का असा निर्णय घेतला, त्यावेळेस त्यांनी 88चा GR मला पाठवला आणि त्यांनी हे देखील पाठवलं की दरवर्षी ते अशा प्रकारचा निर्णय घेत आहेत. अगदी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांनी घेतलेल्या निर्णयाची प्रत त्यांनी मला पाठवली, जी तुमच्याकडे मी कधीही त्या ठिकाणी देऊन देईल. शेवटी सरकारला कोणी काय खावं हे ठरवण्यात काही इंटरेस्ट नाही. आमच्यासमोर खूप प्रश्न आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की विनाकारण 1988 साली घेतलेला निर्णय आणि आज मात्र त्याच्यावर अशा प्रकारे वादंग तयार करायचा, जणू काही आमच्या सरकारने निर्णय घेतला आणि काही लोक तर इथपर्यंत पोहोचले की ते शाकाहारी खाणाऱ्यांना नपुंसक म्हणायला लागले, इथपर्यंत लोक पोचायला लागले. तर ह्या मूर्खपणा बंद केला पाहिजे. अशा प्रकारे शाकाहारी, नपुंसक आणि मांसाहारी हे ज्याला जे खायचं आहे तो ते खातोय. आपल्या देशात जे काही संविधानाने अलाव केलं आहे ते प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. आमच्या सरकारने घेतलेला हा निर्णय नाही, हा जुन्या सरकारनेच घेतलेला निर्णय आहे.